इदं नमः. ओम भूर्भुवः स्वरग्नि वयतेभ्यः प्राणापान व्यानेभ्यः इदम अग्नि वयतेभ्यः प्राणापान व्यानेभ्यः इदं नमः. ओम आपो ज्योतिरसो अमृतम ब्रह्म भूर्भुवः स्वरो. ओम विश्वानि देव सवित्र दुरितानि परासु यद्भद्रं तन्नासु. ओम अग्नेन सुपथा राये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयोध्यस्मज्जोरानमेनो वेष्टान्ते नमोक्तिं विधेम. सगळ्यांनीच घ्यायचं. आता त्र्यंबकम यजामहे सगळ्यांना मंत्र येत असेल तर त्यांनी म्हणायचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीय मामृतात्. आता आणखी हा फार सुंदर मंत्र आहे. पहा, ह्याच्यामध्ये आपण परमेश्वराजवळ काय काय मागितलं हे सांगितलेलं आहे. एक फार सुंदर मंत्र आहे, आपली संपत आली येत यज्ञक्रिया. ओम स्तुतामया वरदा वेदमाता प्रचोदयंता पावमानी द्विजान आयु प्राण प्रजां पशुं कीर्तिं द्रविणं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्त्वा व्रजत ब्रह्मलोकम स्वाहा. म्हणजे बल, आयुष्य मिळावं, बलवान राहावं, ताकद शेवटपर्यंत आपण हातपाय करत राहावं, आपले आपल्या घरातलं सर्व धन धान्य संपन्न राहावं असं मागितलं आहे. वर्चसी जायताम आराष्ट्रे राजन्या शूरेति व्यातो महारथो जायताम दोग्ध्री धेनरोढा नाश सप्ती पुरंदिर्योष जिष्णुरथेष्ट सभेयो युवास्य यजमानस्य वीरो जायताम निकामे निकामे नः पर्जन्यम. आता यानंतर पूर्णाहुती द्यायची. हे जवळजवळ आहे ते तूप आणि आहे ते सामग्री टाकामध्ये अर्पण करावी. पण ते कसं, ते सगळं तुमचं सामग्री जास्ती असेल तर ते जाळ विझून जाईल असं करू नका. जाळ पेटलेलाच राहावा हा मुख्य दृष्टिकोन ठेवायला. राहायला शिल्लक राहायला तर हरकत नाही. ओम सर्वै पूर्णम पूर्णम. आता पुढे एक मंत्र आहे, माहित ज्यांना येत असेल त्यांनी म्हणा. हा घेऊन ओम सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे. आणि नंतर
आणि सांगतील तसं.
आम्ही सांगतो हाताला लावून घ्यायचं ते तुपाचं सगळं तूप सोडले ना मध्ये, हा, हाताला लावायचं, दाखवत राहायचं सगळ्यांनी आणि पाहायचं.
थोडं थोडं ते माईक माईक ते ह्याच्यावर बोला.
नाही.
नाही नाही, तुम्हाला दाखवू नका, बोला.
ओम वीर्यमसि वीर्यमयि देहि.
हाताला, चेहऱ्याला सर्व.
ओम बलम.